हो बघ, मी चाललोय बाहेर, मम्माला त्रास नाही द्यायचा काय? हो नाही, मम्माला त्रास नाही द्यायचा, आजीला पण त्रास नाही द्यायचा, बाबांना पण त्रास नाही द्यायचा, मामाला पण त्रास नाही द्यायचा, मामीला पण नाही द्यायचा.
मामाला मामीला द्यायचा, बाकी कुणाला नाही द्यायचा. मामा मामीला द्यायचा, तेवढं चालायलाच पाहिजे, दिलाच पाहिजे तेवढा त्रास, है की नाही?
काय कुणाला त्रास नाही द्यायचा काय?
हे काय नवीनच काढलंयस तू?
नको, बटन नको दाबू.
त्याचे करू नको बाबा, चावायचं नसतं ते. बघ, नको तसं करू सोनं माझ्या.
आता बाळा बाबा आजच्या दिवस आहे ते, उद्यापासून थोड्या किती दिवस नाहीत काय माहित नाही, बाळाला माहितच नाही बाबा भूर चाललेत म्हणून, आहे की नाही?
बस बस,
थोड्या वेळानं, थोड्या वेळानं.
चल.
हम्म.